बीडमध्ये वाल्मिक कराडची बी टीम ॲक्टिव्ह, पोलिसांचं दुर्लक्ष, धनंजय देशमुखांचा गंभीर आरोप. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींची बी टीम बीडमध्ये अजूनही सक्रिय असल्याचा गंभीर आरोप धनंजय देशमुख यांनी केला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्याकडून सातत्यानं पाठपुरावा केला जातोय. त्यांनी नुकताच बीड पोलिसांवर एक गंभीर आरोप केला आहे. बीड पोलिसांकडून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना मदत करणाऱ्यांना अद्याप ताब्यात घेतलेलं नाहीये. पोलिसांकडून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला आहे. ते गुरुवारी बीडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराड या हत्या प्रकरणाचा सूत्रधार असून अन्य जणांनी संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केल्याचा आरोप आहे आणि या सगळ्यांना पोलिसांनी अटक केली असली तरी त्यांची बी टीम अजूनही ॲक्टिव्ह असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. आणि या बी टीमने विष्णू चाटे, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे यांच्यासह अन्य आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केली. त्यांनी आरोपींना गाडी आणि पैसे पुरवले, मात्र इतर मदतही केली, मात्र बीड पोलिसांकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. मात्र ही बी टीम म्हणजे कोण याबाबत धनंजय देशमुख यांनी अद्याप स्पष्टपणे माहिती दिली नाही.
बी टीम मधले तर चार नावं स्पष्ट आहेत, जे की आरोपीला सोडवायला गेलेले, आरोपीला सोडवायला गेलेले म्हणजे भावाच्या पाठीमागे जी गाडी होती ती गाडी घरी नेऊन सोडणारे बालाजी तांदळे. सहा तारखेला, नऊ तारखेला, बारा तारखेला शेजारच्या गावचे सरपंच संजय केदार त्यांना फोन आलेला आरोपींचा. हे तीन आणि फोन पे पैसे झालेले वा डॉक्टर वायबसे स्पष्ट झालेत. ह्यांना हे घटना घडल्यावर दहा पंधरा दिवस गायब होते. नंतर ह्यांना पोलिसांनी आणलं, ह्यांची तपासणी केली, ह्यांना बाहेर सोडलं म्हणजे सी I D ऑफिसनी. मग तुम्ही हे सांगा मला, आज देखील जे कोणी आरोपी इथं येतात सुनावणीला, कोठडीला, त्यावेळी सगळी टीम त्यांच्या आत अवतीभोवती असते. म्हणजे असं आहे का की ह्यांनी समाजाला असं सांगायलेत का की लोकांना की आम्ही बघा काय करतोय, आरोपीचं समर्थन करतोय, तुम्ही आरोप करा, तुम्ही गुन्हे करा. मग हे लोक कुणाचे आहेत आणि हे असा संदेश देतात का लोकांना की आमचं काहीच होऊ शकत नाही?
Bureau report, S B N Marathi, Beed.